उल्हासनगरमध्ये तिकिटांचे व्यवहार करणाऱ्या एजंटच्या डायमंड हॉलिडेज ऑफिसवर कल्याण उत्पादन शुल्क विभागाने छापा टाकला आहे. दिल्लीहून उच्च प्रतीचे विदेशी स्कॉचची तस्करी करत हाय प्रोफाईल सोसायट्यांमध्ये विक्री केली जात होती. कल्याण, उल्हासनगर आणि अंबरनाथ येथून एकूण 18,63,000चा उच्च प्रतीचा विदेशी स्कॉचचा मुद्देमाल हस्तगत करत तिकीट एजंट अरुण पोपटाणी याच्यासह अन्य दोन जणांना कल्याण उत्पादन शुल्क पथकाने बेड्या ठोकल्या असून अटक केली आहे. तीनही आरोपींना कल्याण सत्र न्यायालयामध्ये सादर केले असताना न्यायालयाने आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कल्याण भरारी पथक क्रमांक 2 यांना मिळालेल्या माहितीनुसार उल्हासनगरमधील डायमंड हॉलिडेज या कार्यालयात विमान आणि रेल्वे तिकिटांचे व्यवहार करणारा अरुण कुमार रामचंद्र पोपटानी हा चक्क विदेशी दारूची तस्करी करतोय याची माहितीच्या आधारे कल्याण राज्य उत्पादन शुल्कच्या भरारी पथकाने पहिले छापा टाकत त्यांच्या उल्हासनगर कार्यालयामधून त्यांना अटक केली आहे.
दिनांक 28/5/25 रोजी आम्हाला गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली होती की उल्हासनगर नंबर 1मध्ये एक उल्हासनगरमध्ये अरुणकुमार पोपटानी म्हणून माणूस आहे, डायमंड हॉलिडेज म्हणून जे दुकान आहे त्या दुकानात तो विदेशी मद्य जे उच्च प्रतीचं स्कॉच ते तिथे ठेवून विक्री करत आहे. त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी गेलो असता, स्टाफसह गेलो असता, त्या त्या दुकानात झडती घेतली. त्या ठिकाणी आम्हाला जवळजवळ एकूण 36 बाटल्या मिळून आल्या उच्च प्रतीचं मद्य स्कॉच. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने अजून पुढील माहिती दिल्यानंतर त्याच्या राहते घरी त्या उल्हासनगरमध्येच परिसरामध्ये राहत्याच्या घराच्या बिल्डिंगच्या खाली पंप रूममध्ये आम्हाला जवळजवळ अजून 22 बाटल्या मिळाल्या. त्या तिथून जमा करून त्या त्या ठिकाणी पंप रूममधला वॉचमन त्या सूरज शुक्ला याला अटक केली. त्यानंतर पुढील बातमी त्याने दिली की ती जो माल पुरवठा करणारा आहे त्याचं नाव आहे दीपक ननकानी म्हणून. तर त्याच्या राहते घरी गेलो असता त्या ठिकाणी त्याने बातमी माहिती दिल्यानुसार त्याच्यासोबत आम्ही आनेगाव अंबरनाथ रोडला गेलो असता त्या ठिकाणी आम्हाला जवळजवळ उच्च प्रतीचे स्कॉचच्या बाटलीचे 21 बॉक्स मिळून आले. असे एकूण आम्ही जवळजवळ 352 बाटल्या जप्त केल्या आहे. टोटल एकूण मुद्देमाल 18,63,449 रुपयाचा जप्त करून.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.